नमस्कार, kumuda टीव्हीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण घेऊन आलेलो आहे भारतीय एजन्सी NCIB. NCBI हे ठरवते भारत देशामध्ये ह्या वर्षी भ्रष्टाचारामध्ये कोणकोणते डिपार्टमेंट पुढाकार घेतलेले आहेत. त्यांनी टोटली 10 डिपार्टमेंटची नावं जाहीर केलेलं आहेत. पहिलं डिपार्टमेंट आहे पोलीस खातं. त्यामध्ये साध्या हवालदारापासून DGपर्यंत सगळे आले. CPI आले, PSI आले, IG आले, SP आले, कमिशनर आले. सगळ्यांची यादी त्यांनी जाहीर केलेलं आहे. पहिली पोलीस डिपार्टमेंट हे पहिल्या क्रमांकावर आहे. दुसऱ्या नंबरला येतं राजस्व विभाग म्हणजे ट्रेजरी डिपार्टमेंट. हे ट्रेजरी डिपार्टमेंट म्हणजे काय? गव्हर्नमेंटचा खजाना असतो आहे, दिल्लीहून असेल किंवा बेंगळूरमधनं जो आलेला असतो खजाना, तो प्रत्येक जिल्ह्याच्या ट्रेजरी म्हणून गव्हर्नमेंटचं एक ट्रेजरी असेल, तिथं तो फंड आलेला असतो. एखाद्या कामगिरीसाठी, एखाद्या डिपार्टमेंटच्या कामगिरीसाठी तो फंड मंजूर करून घ्यायचा असेल, चेक पास करायचा असेल, एखाद्या टेंडरचा पास करून घ्यायचा असेल, एखाद्याने काम केलं कुठल्याही डिपार्टमेंटचं असू दे, रस्त्याचा असू दे, वसती केंद्राचा असू दे, कुठल्याही डिपार्टमेंटचं काम जर करून घेतलं, तो चेक पास ट्रेजरीचं करायचा असेल तर त्याला लाच दिली पाहिजे. भ्रष्टाचार, भ्रष्टाचार, भ्रष्टाचार. तर 2 नंबरला आहे हे ट्रेजरी. 3 नंबरला येते महानगरपालिका, उपनगरपालिका, महानगरपालिका. फक्त हे बेळगावचं नव्हे तर देशभराचं मी सांगतोय. देशभरामध्ये तिसऱ्या नंबरला आहे महानगरपालिका, उपनगरपालिका. ह्याच्यामध्ये लाखो रुपयाचा भ्रष्टाचार होत आहे. लाखो रुपये जमा झालेले गायब होत आहेत. प्रत्येक काम करताना टॅक्स भरून घेण्यापासून ई अस्ती करण्यापर्यंत भ्रष्टाचार सुरू आहे. मोदी साहेब, तुम्ही विश्वगुरु भारत देशाला करतो म्हणाला, पण अशा भ्रष्ट खाते असताना तुम्ही विश्वगुरु कसं करणार आहे? स्विस बँकमध्ये असलेले 15 लाख रुपये, कोट्यावधी रुपये तुम्ही काळा पैसा भारताला आणून प्रत्येकाच्या खात्यावर 15 लाख देतो म्हणाला होता. प्रत्येकाच्या खात्यावर 15 लाख रुपये देतो म्हणाला होता, पण ते साध्य झालं नाही. जर आपल्या भारत देशाला विश्वगुरु बनायचं असेल तर असं भ्रष्ट खात्यांच्यावर नजर ठेवणं फार गरजेचं आहे. त्यानंतर आता चौथ्या नंबरला येतं हेस्कॉम खाते.
हेस्कॉम खाते हे चौथ्या नंबरला भ्रष्ट म्हणून नमूद केलं आहे. तर याच्यामध्ये कशा प्रकारे भ्रष्टाचार होतो, टेंडर देण्यापासून बिल वसुलीपर्यंत, ह्या खात्यामध्ये नोकरी देण्यापासून सगळ्यामध्ये भ्रष्टाचार झालेला आढळून येतो. त्यासाठी भारतीय एजन्सी NCIBनं ह्याला चौथ्या क्रमांकाला गाठलेला आहे. आता पाचव्या नंबरला पाहतो आम्ही PWD म्हणजे पक्का उडाळ खाते असं त्याला नमूदलं जातं. कारण ह्या डिपार्टमेंटमध्ये सामान्य माणसापासून मोठमोठ्या कॉन्ट्रॅक्टरपर्यंत कन्सल्टिंग जास्त, प्रत्येक योजना शहरापासून ग्रामीणपर्यंत ह्या योजना ह्या खात्याशी संलग्न असतात. आवास योजना, JJ योजना, ग्रामीण विकास योजना, ह्या सगळ्या योजनामध्ये भ्रष्टाचार भरपूर आहे. ह्या डिपार्टमेंटमध्ये हॉस्टेल झालं, सरकारी शाळा झालं, गव्हर्मेंटचे बिल्डिंग्स झाले, ह्या सगळ्या बांधायचा अधिकार ह्या PWDला दिलेला असतो आणि ह्याच्यामध्ये भ्रष्टाचार होतो. ह्या आवास योजनेमध्ये कर्नाटकामध्ये 37 लाख लोकांना घरं मिळायची आहेत अजून. का केंद्र सरकार याच्याकडे लक्ष घालत नाही किंवा राज्य सरकार याकडे लक्ष घालत नाही म्हणतो मी. हां, अशा लोकांना तुम्ही घरं देणं गरजेचं आहे. ह्या भ्रष्ट अधिकाऱ्यावर तुम्ही नजर ठेवणं गरजेचं आहे. आता त्यानंतर येतं income tax department. Income tax, sales tax म्हणजे GST आला आणि इन्कम भरणा, मोठमोठे व्यापारी इन्कम टॅक्स चुकवतात. परवाच आम्ही एक रिपोर्ट केलेला आहे, त्यामध्ये गुजराती, राजस्थानी आणि मारवाडी कशा पद्धतीनं टॅक्स चुकवतात, साधे बिलं करून GSTचं बिल न फाडता ग्राहकाला कसं गंडवतात आणि सरकारला कसं गंडवतात हे आम्ही तुम्हाला सांगितलेलं आहे. त्यानंतर शेवटला येते वन विभाग, फॉरेस्ट डिपार्टमेंट. फॉरेस्ट डिपार्टमेंटमध्ये भ्रष्टाचार कशा पद्धतीने होतं, लहान लहान रोपटं लावण्यापासून अरण्य वाढवण्याचं काम यांच्याकडे दिलेलं असतं आणि लहान लहान रोपटं लावण्याचं कॉन्ट्रॅक्ट यांनी दिलेलं असतात. तर कॉन्ट्रॅक्टरला 100 रुपये असेल तर 350-400 रुपये रेट लावण्यात आलेला असतं. कॉन्ट्रॅक्टरला 100 रुपये, त्याला 10,000 20,000 झाडं लावायला सांगितलं असतात, पण ते लावलेलं असतात 1,000 1,500 एवढीच. त्यानंतर त्याची देखभाल करण्यासाठी, पाणी घालण्यासाठी, खत घालण्यासाठी टेंडर काढलं जातं. त्यानंतर जे जंगलामध्ये मोठमोठी झाडं आहेत ती छाटण केली जातात आणि टिंबर डेपोमध्ये सप्लाय केली जातात. चंदनची असू देत, सागवानी असू देत, सीसम असू देत, अर्ध्याहून झाडं कुणाची आहेत हे बघणं गरजेचं आहे. तर अशा प्रकारे ही 10 खाती NCBIनं भ्रष्ट असल्याचं जाहीर केलेलं आहे.
सांगायचा उद्देश एवढा, हे आमचा अंदाज नाही. भारतीय एजन्सी NCIB यानं जाहीर केलेली ही 10 खाती आहेत. अशा प्रकारे जर भ्रष्टाचार होत असेल तर भारत देश हा विश्वगुरू कसा होणार आहे? जगावर आम्ही कसं राज करणार आहे? मोदी साहेब, ह्याकडे तुम्ही लक्ष द्या. आजच्या या बातमीमध्ये इतकंच. Kumuda TVला शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. नमस्कार. याबरोबरच फेसबुकमध्ये सुद्धा आमचं लिंक आहे. नमस्कार.